नमस्कार. आपल्या टॉक शोच्या पुढील भागात तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत. आज आपण एक नवीन टॉपिक घेऊ. खरं तर हा टॉपिक तुमच्यापैकीच एका प्रेक्षकांनी सुचवलेला आहे, आयुष्यात यशस्वी माघारीचं महत्त्व. का एखाद्या वेळेस आपल्याला असं वाटतं ना की आयुष्यामध्ये आपलं सर्व काही संपलं, आपण पराभव घोषित करायला जातो आपल्या आयुष्यामध्ये, स्वतःचाच पराभव स्वतःच घोषित करायला जातो. पण त्यावेळेस एक पर्याय आणखीन आपल्याकडं असतो ज्याचा आपण विचार केलेला नसतो. तो पर्याय म्हणजे या परिस्थितीपासून थोडंसं मागं जाण्याचा. आणि या दुसरा पर्याय ज्या लोकांनी योग्य रीतीने वापरला ना, तर त्यांनी उज्ज्वल भविष्याची कालांतरानं सुरुवात केली आणि आयुष्यामध्ये मोठं यशही मिळालं. तर आयुष्याच्या बॅड पॅचमधून बाहेर पडण्यासाठी चार पावलं माणसानं मागं घेण्याचं काय महत्त्व आहे या गोष्टीची आपण चर्चा करू. एक सुंदर उदाहरण देतो मी, ज्या उदाहरणानं जगाची सगळी समीकरणं बदलली. 1 सप्टेंबरला हिटलरनी पोलंडवर आक्रमण केलं, जर्मनीनं पोलंडवर आक्रमण केलं. 3 सप्टेंबरला ब्रिटन आणि फ्रान्स यांनी जर्मनीच्या विरुद्ध युद्ध घोषणा केली. म्हणजे दुसऱ्या महायुद्धाची सुरुवात 3 सप्टेंबर 1939ला झाली. जगाची विभागणीच अशी दोन गटात झाली तेव्हा, खास करून युरोपची. यावेळेस जेव्हा जर्मनीनं दुसऱ्या महायुद्धाची सुरुवात केली तर एक महत्वाचं वैशिष्ट्य होतं जर्मनीच्या युद्धतंत्राचं, ते म्हणजे त्यांची स्पीड. प्रचंड स्पीड होती. एखादं संकट आयुष्यात असं प्रचंड स्पीडनं येऊ शकतं, आपल्या आयुष्यावर त्याचा प्रभाव टाकू शकतं. प्रचंड स्पीड होती जर्मनीची आणि त्या स्पीडनं सगळा युरोप अल्पावधीत स्वतःच्या ताब्यात घेतला. एका इतिहासकाराचं एक छान वाक्य आहे, ते म्हणाले की अल्पावधीत संपूर्ण युरोप आपल्या पंखाखाली घेऊन जर्मन गरुड आकाशात उंच भरारी मारत होता. तुम्हाला माहिती आहे का, गरुड हे जर्मनीचं राष्ट्रीय चिन्ह आहे. उंच भरारी मारत होता, त्याच्या पंखाखाली सगळा युरोप होता. आता त्याच्या तीक्ष्ण नजरेला दोन लक्ष दिसत होती, एक पूर्वेकडे रशिया तर पश्चिमेकडे ब्रिटन, इंग्लंड.
मग जेव्हा हा सगळा प्रदेश आपल्या ताब्यात आला तेव्हा आता हे दोन राष्ट्र हिटलर पुढे होते. हिटलरनं त्याच वेगानं त्याला वाटलं की ब्रिटन छोटं राष्ट्र आहे, आपण त्यांना ताब्यात घेऊ आणि नंतर मग रशियाकडे बघू. त्याच वेगानं, त्याच स्पीडनं हिटलरनं इंग्लंडमध्ये सैन्य घुसवलं. प्रचंड वेग, हजारो विमानं काही दिवसामध्ये बॉम्ब हल्ला करून ब्रिटनचा कणा मोडून गेली. ते आपल्या मराठीमध्ये एक छान वाक्य आहे की तुम्ही पाठीवर हात ठेवून लढ तर म्हणा. कदाचित ब्रिटनला या लढ म्हणण्याचा अर्थ तेव्हा उमजला होता. सगळी अर्थव्यवस्था पॅरालाइज झालेली, रात्रभर जर्मन विमान बॉम्ब हल्ले करून जायची आणि एकदम उद्विग्न अवस्थेमध्ये सगळं इंग्लंड असायचं. या काळामध्ये एका व्यक्तीने इंग्लंडला खूप धीर दिला, तो म्हणजे विन्स्टन चर्चिल. ते ब्रिटनचे युद्धकालीन पंतप्रधान होते. त्यांचं एक वाक्य खूप छान आहे जे की तुमच्या माझ्या कोणाच्या आयुष्याला लागू होऊ शकतं. ते म्हणायचे की या जगामध्ये विजय किंवा पराजय हा अंतिम कोणाचाही असत नाही, वेळ बदलू शकते. जेव्हा एवढी प्रचंड विमानं जर्मनीची ब्रिटनवर बॉम्ब हल्ला करायची, ब्रिटनने एकच केलं, अलीअडचणीच्या काळामध्ये पेशन्स ठेवला, धीर ठेवला, शांत राहिले. चर्चिलचं हे वाक्य ते घोकत राहिले, आपली वेळ येईल, आपली वेळ येईल. आणि जर्मनीचा अंदाज इथं चुकला. जर्मनीला काय वाटलं, ब्रिटन हे छोटंसं राष्ट्र आहे, ते लगेच पडेल, ते पडले की आपण रशियात जाऊ. पण नाही का, एका दिवस किती छोट्या व्यक्तीच्या क्षमतांना कोणी अंडर एस्टिमेट करून चालत नाही. तो देश दिसायला जरी छोटा असला ना तरी कधी काळी संपूर्ण जगावर राज्य केलेला देश होता. त्या क्षमतांचा अंदाज घेण्यात हिटलर चुकला आणि चर्चिलनं स्ट्राईक लावून धरली. संपूर्ण ब्रिटिश जनता चर्चिलच्या पाठीमागे राहिली, उभी राहिली. याची परिणिती अशी झाली की ज्या वेगानं जर्मन गरुड इंग्लंडमध्ये घुसला होता त्याच वेगात तो थकत गेला, खूप थकला. म्हणजे जर्मनीला थकवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ब्रिटनने केलं. ब्रिटनचं प्रचंड नुकसान झालं, पण ब्रिटननं गिव्ह अप नाही केलं, हरलं नाही ब्रिटन, आपली बाजू लावून धरली. जर्मनी थकल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की अरे आता ब्रिटनमध्ये आणखीन आपण जास्त वेळ घालण्यात अर्थ नाही. बघा, जर्मनीचा वेग, ब्रिटनचा पेशन्स.
मग ब्रिटनविषयीचा अंदाज चुकल्यानंतर मग हिटलरनं काय केलं की रशियामध्ये सैन्य टाकलं. असं म्हणतात की काही हिटलरने ज्या काही चुका केल्या, ज्या काही पराभवाकडे जाणार, त्याच्यातली सर्वात मोठी चूक, कारण कशाचाच अंदाज न घेता जर तुम्ही एखाद्या दिवस मोठी मोहीम आखली ना तर त्याची परिणिती वेगळी होऊ शकते. रशियाचं वर्णन काय केलं जातं माहिती आहे तुम्हाला? युरेशिया, युरोप आणि आशिया खंडात पसरलेला हा विस्तीर्ण देश. एकीकडे सूर्य उगवतो, दुसरीकडे मावळतो, एवढा मोठा हा देश. या देशामध्ये जर्मनीनं सैन्य घुसवलं. हिटलरला वाटलं ठीक आहे, आता ब्रिटन पडत नाही, रशियाकडे बघू. इथं जोसेफ स्टॅलिन होते, he was president of Russia. त्यांनी काय केलं बघा, आपण आता खूप अडचणीत आहे, सगळं युरोप पडलं, आपणही अडचणीत आहे, या गोष्टी लक्षात आल्यानंतर त्यांची काहीतरी अशी युद्धनीती असेल ना. त्या जोसेफ स्टॅलिन साहेबांनी सगळ्या रशियन सैन्याला आदेश दिले की तुम्ही सीमेपासून पाठीमागे पळत या जर्मन सैन्य आल्यानंतर. फक्त येताना अन्नधान्याची कोठारं, रस्ते हे जास्तीत जास्त नष्ट करत आहे की शत्रूला आतमध्ये येण्याला उशीर लागला पाहिजे. जेव्हा रशियन सैन्य पळत होतं, जर्मन सैन्य त्यांचा पाठलाग करत होतं, जर्मन सैन्य आणि हिटलर खूप खुश झाले. त्यांना वाटलं रशियन घाबरले, रशियाचं सैन्य घाबरलं. पण तिथं जरा रशियाची फिल्डिंग वेगळीच होती. रशियाने एवढे आतमध्ये पळत पळवत नेलं जर्मनीच्या सैनिकांना. एवढा मोठा देश, इथं रशियनांचे काही अंदाज होते. एक तर त्यांना हे माहित होते की आपली क्षमता प्रचंड आहे, आपला देश खूप मोठा आहे. एवढा देश मोठा आहे ना की जर्मनीच्या सैनिकांना पूर्णपणे आतमध्ये येऊ द्यायचं, नंतर परत जा म्हणलं तर जाता सुद्धा येणार नाही, एवढा देश मोठा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे रशियन सैनिकांना हे माहित होतं, स्टॅलिनला हे माहित होतं की रशियामध्ये थंडी सुरू होईल काही दिवसात. अशी थंडी की असं म्हणतात की ते असं मजेशीर असं म्हणतात की माणसाचं रक्त गोठवणारी थंडी असते ते, ज्या थंडीचा जर्मनीला काहीच अंदाज नव्हता. या दोन क्षमता लक्षात आल्या रशियनच्या, आपला विस्तीर्ण भूप्रदेश आणि येणारी थंडी. त्यांनी रशियन सैनिकाला माघारी यायला सांगितलं. <clears throat> Russian सैन्य माघारी जात होतं आणि जर्मनी प्रचंड भूप्रदेश जिंकून एका स्पीडनं, जसं मी सांगितलं, आतमध्ये घुसत होतं. मॉस्को जवळची सुद्धा अनेक शहरं जर्मन सैनिकांनी ताब्यात घेतली. पण या जर्मन सैनिकांना रशियनच्या डावपेचाचा अंदाज नाही आला. स्टॅलिननं जेव्हा संपूर्ण जर्मन सैनिक आतमध्ये आलं तेव्हा स्टॅलिननं निर्णायक घाव घातला.
इथं काही गोष्टी लक्षात घ्या. स्पीड होती, खूप आतमध्ये गेले, शत्रूच्या याचा अंदाज नाही घेतला, समोरच्याचा याचा, खूप थकून गेले, थंडी सुरुवात होत होती, अन्नधान्याचा पुरवठा नव्हता, किती दिवस लढणार, कसे लढणार? वेळ बदलली. या दुसऱ्या महायुद्धाला निर्णायक फुल स्टॉप रशियानं दिला. या रशियाच्या डावपेचाचा सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे माघार. त्यामुळे कायम लक्षात घ्या, जर आपण आयुष्यामध्ये अडीअडचणीत असू तर लगेच सरेंडर होण्यापेक्षा, पराभव हे करण्यापेक्षा थोडीशी माघार घ्यायची. काय फरक पडतो? त्याने काय माणूस छोटा तर नाही ना होत. एखाद्या वेळेस आपण घेतलेली माघार ही नवीन आयुष्याची सुरुवात ठरू शकते. असं मराठीमध्ये आपले एक मजेशीर म्हणतात ना की बाबा वाघ सुद्धा माग झेप घेण्याच्या अगोदर चार पावलं मागं सरकतो. तर तो चार पावलं मागं सरकतो याच्यासाठी की झेप घेण्यासाठी, लीप फॉरवर्ड. तर आपण जेव्हा संकटामध्ये असू, आपला बॅड पॅच असो, तर त्यावेळेस एखाद्या वेळेस आपण जर माघार घेतली परिस्थितीला, तर आपल्याला भविष्याचा विचार करण्यासाठी एक शांत कालावधी मिळू शकतो, नवीन आयुष्याची सुरुवात होऊ शकते. त्याच्यामुळे कायम लक्षात ठेवा, एखादी माघार म्हणजे पराभव नाही, ती उज्ज्वल आयुष्याची नांदी ठरू शकते. त्याच्यामुळं आयुष्यामध्ये चार पावलं मागं सरकण्याचं एक महत्त्व आहे. ते महत्त्व ज्यांना कळालं त्यांनी अनेक जणांनी नवीन आयुष्याची सुरुवात केली. त्याच्यामुळे जिथं संपलं तिथं एखाद्या दिवस पुढे नवीन आयुष्य लिहिलेलं असू शकतं. या एका वेगळ्या थीमसह मी आज तुमचा परत एकदा निरोप घेतो. परत पुन्हा भेटू आपल्या दुसऱ्या टॉक शोमध्ये. तोपर्यंत नमस्कार.